डिगोळ जिल्हा परिषद शाळेत हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महिलांच्या वतीनं शनिवारी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी श्रीमती राजाबाई कलमे तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती इंदुमती वाडकर, सत्यकला बिरादार या होत्या.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
या हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त संगीत खुर्ची खेळाचे आयोजन करण्यात आलं होतं. गावातील सर्व महिला भगिनींनी संगीत खुर्चीमध्ये सहभाग नोंदवला होता. या खेळामध्ये अनुक्रमे प्रथम श्रीमती अश्विनी बिरादार, द्वितीय क्रमांक श्रीमती जयदेवी चावरे यांनी पटकवला. या विजयी महिलांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर बिरादार उपस्थित होते. प्रास्ताविक श्रीमती अनुराधा वकील यांनी केलं तर आभार श्रीमती शिवपूजे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाल्याच्या अभ्यासावर चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात येणाऱ्या अडीअडचणींवर चर्चा करण्यात आली. यावेळी अनेक महिलांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी व गावातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.